या घडीची एक महत्वाची आणि मोठी बातमी. नवी मुंबईतून अपहरण झालेली व्यक्ती पूजा खेडकरच्या पुण्यातील घरात आढळली आहे. navi mumbai पोलिसांकडून पूजा खेडकरच्या घरातून या व्यक्तीची सुटका करण्यात आली. ट्रकवर हेल्पर म्हणून काम करणाऱ्या प्रसाद कुमारचं अपहरण करण्यात आलेलं होतं. तेव्हा या घडीची एक महत्वाची बातमी, गेल्या काही दिवसांपासून pooja khedkar ही तिच्या पदवींमुळे सातत्यानं चर्चेत होती आणि अशातच आता ही एक वेगळी बातमी आता हाती आलेली आहे. नवी मुंबईतून एका व्यक्तीचं अपहरण झालेलं होतं आणि ही व्यक्ती पुण्यामध्ये पूजा खेडकरच्या घरामध्ये आढळून आलेली आहे. navi mumbai पोलिसांकडून पूजा खेडकरच्या घरातून या व्यक्तीची सुटका करण्यात आलेली आहे. हा व्यक्ती ट्रकवर हेल्पर म्हणून काम करायचा, pradlad kumar असं अपहरण झालेल्या या व्यक्तीचं नाव आहे. तेव्हा या संदर्भातला एक व्हिडिओ देखील आता समोर येतो आहे. ट्रकवर हेल्पर म्हणून काम करणाऱ्या प्रल्हाद कुमारचं हे अपहरण झालेलं होतं. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. नाझीम मुल्ला आपल्यासोबत आहे. नाझीम, सगळं प्रकरण आहे तरी काय आणि ही व्यक्ती सापडली तरी कशी?
दीपक, काल सायंकाळी नवी मुंबईच्या हद्दीमध्ये हा अपघात झालेला होता. ट्रक आणि सिमेंट मिक्सरचा ट्रक आणि एक कार होती. या अपघातानंतर त्यामध्ये ट्रकमधले दोघं असतील आणि कारमधले दोघं यांचा वाद झाला. या वादानंतर ट्रक पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
नाझीम, तुझा आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही, आपण पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. दरम्यान अपहरण झालेला हा जो व्यक्ती आहे तो पूजा खेडकरच्या घरात कसा पोहोचला हा प्रश्न मात्र सध्या अनुत्तरित आहे.
तुमच्या गाडीत बसा,
दरम्यान हे संभाषण नक्की काय आहे ते आपण ऐकूया.
आम्ही इथेच थांबतोय.
आम्ही थांबतो इथे. नाही, आम्ही इथे थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी फोन करू आता वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार बघा. जाऊन द्या, जाऊन द्या. परत परत तसं आम्ही गाडी करणार, तुम्ही सहकार्य करत नाही असं गाडी करणार.
यांचा नंबर घ्या, किती वेळात येता विचारा.
किती वेळ देणार आहे?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS आहे ते?
लिहून घ्या. माहिती आहे.
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे? काय नंबर?
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर बोला, नंबर सांगा ना.
तुम्ही बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा. हो मॅडम, तुम्हाला मदत करतो मी, ऐका ना, माझ्यावर विश्वास आहे ना.
हे मी काय म्हणतो, ऐक ना,
नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या. पाठवा, मला बोला, काय घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम, मदत करतो.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून, तो मुलगा कुठे गेलाय? त्याच्या घरचे फोन लागले, त्याच्या घरचे फोन लागले, याचा विषय किडनॅपिंग केलंय. आता ऐका, तुम्ही तुमच्या वकिलाला फोन लावा, मिस्टरांना लावा फोन. मला माहीत आहे सगळं, सगळं मला सगळ्यांना कळालंय, पेपर जाहीर झाला, मला माहीत आहे. आता जास्त
आणि या सगळ्याबाबत प्रतिक्रिया देण्यासाठी ज्यांनी पूजा खेडकरच्या पदवीचं प्रकरण बाहेर काढलेलं होतं ते सामाजिक कार्यकर्ते vijay kumbhar सर आपल्यासोबत आहेत.
मला माहिती आहे, मला माहिती आहे. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही.
तर सर, एक ट्रकवर हेल्पर करणारा pradlad kumar नावाचा व्यक्ती होता, त्याचं अपहरण झालं आणि ही व्यक्ती आता या पूजा खेडकरच्या घरामध्ये सापडल्याचं समजतंय. काय आपली प्रतिक्रिया आपल्या सगळ्या प्रकरणावर?
ही बिहारची व्यक्ती आहे, ती ट्रक ड्रायव्हर होती, तिला पळवून आणलं रबाळ्यावरून इकडे पुण्यामध्ये आणि ती पूजा खेडकरच्या घरामध्ये सापडली. पूजा खेडकरच्या घरामध्ये आत यायला प्रतिबंध केला. त्या व्हिडिओमध्ये जे बहुतेक दिसतंय ती पूजा खेडकरच आहे. त्यांनी स्वतः प्रतिबंध केला पोलिसांना यायला आणि तिथे पोलीस असतात, म्हणजे त्या खारघरलाही रबाळ्यालाही पोलीस आहेत. असं असताना त्या ड्रायव्हरला उचलून आणायची यांची हिंमत होत असेल तर यांच्यामध्ये किती गुन्हेगारी नसा नसात भिनलेली आहे हे याच्यातून सिद्ध होतं. म्हणजे पोलिसांना दाद द्यायची नाही, कायदा हातात घ्यायचा, इकडच्या म्हणजे तिकडून इथपर्यंत पुण्यापर्यंत आणायचं, आणल्यानंतर डांबून ठेवायचं, नंतर पोलिसांना विरोध करायचा. आता पोलीस कदाचित शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा वगैरे दाखल करतील, परंतु एवढं सगळं रामायण घडलं, IAS पद गेलं तरी म्हणजे त्यांच्या वडिलांनाही, आईला यापूर्वी अटक झाली होती अशा रिव्हॉल्वर वगैरे दाखवण्याच्या प्रकरणामध्ये, आणि आता अजूनही त्यांचे ते जे काही गुन्हेगारी वृत्ती आहे ती कमी झालेली नाही. याच्यावरून सगळ्यांनीच एक धडा घेतला पाहिजे की एकदा प्रशासकीय नशा डोक्यामध्ये शिरली की मग पद असो किंवा नसो लोक कसं वागतात. आणि अजूनही महाराष्ट्राच्या प्रशासनाने राजकारण्यांनी जागायची गरज आहे. हे फक्त उघडकीस आलेलं एक प्रकरण आहे, असे किती लोक आतमध्ये असतील आणि ते कशा प्रकारे पोलिसांशी असं वागतंय, सामान्य माणसांशी कसं वागत असेल. सगळ्या यंत्रणा वाकवायची यांना सवय लागलेली आहे. आता तरी पोलिसांनी हे प्रकरण फार तडीला न्यावं आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला जेलमध्ये टाकावं एवढीच लोकांची अपेक्षा आहे.
मात्र सर, या सगळ्याबाबत हा जो व्यक्ती होता ज्याला उचलून आणल्याचं तुम्ही सांगताय, ह्याला नेमकं का उचलून आणलं याबद्दल आपल्यापर्यंत काही माहिती पोहोचलेली आहे का, कळू शकली का?
हा हा हो, त्या FIR मध्ये जे काही म्हटले त्यानुसार तिथे रबाळ्यामध्ये कुठेतरी काल संध्याकाळी 7 वाजता त्यांच्या गाडीची टिप्पर गाडी जी असते, मिक्सरची गाडी, सिमेंटची वगैरे असते, त्या गाडीला यांची गाडी घासली, त्याच्यातून वाद झाला आणि त्या ड्रायव्हरला पोलीस स्टेशनला चल असं सांगून गाडीत बसवलं आणि पोलीस स्टेशनला नेण्याऐवजी पुण्याला आणून घरात डांबून ठेवलं.
बर,
असा तो प्रकार आहे. म्हणजे FIR वरून तरी तसंच दिसतंय.
हो सर, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा एका किरकोळ कारणावरनं अपघात झालेला होता आणि अपघात झाल्यानंतर त्या संबंधित ट्रक मधल्या हेल्परला पोलीस स्टेशनला चल असं सांगून या पूजा खेडकरच्या माणसांनी किंबहुना ही ज्या कोणी या पाठीमागे व्यक्ती असतील यांनी पूजा खेडकरच्या घरापर्यंत आणल्याचं समजतंय, अशी माहिती आता सामाजिक कार्यकर्ते vijay kumbhar यांनी दिलेली आहे. दरम्यान अपहरण झालेली व्यक्ती ही पूजा खेडकरच्या घरात पोहोचल्यानंतर पोलीस देखील या ठिकाणी पोहोचले होते.